गुन्हे शाखा पुणे शहर अंमली पदार्थ विरोधी पथक एक गुन्हे शाखाकडून कोंढवा भागात चौदा लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांचा आफिम हा अंमली पदार्थ जप्त. दिनांक पाच सात दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक प्रशांत अन्नछत्रे व पोलीस अंमलदार असे पुणे शहर पोलीस आयुक्तालयातील कोंढवा पोलीस ठाण्याच्या परिसरात पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार सचिन माळवे यांना मिळालेल्या बातमीवरून दिनांक पाच सात दोन हजार पंचवीस रोजी कोंढवा पोलीस ठाणे हद्दीमध्ये भैरवनाथ मंदिर मागे संतकृपा बिल्डिंग समोर सार्वजनिक रोडवर पुणे येथे एक इसम नामे भागीरथराम रामलाल विष्णोई, वय वर्ष सेहेचाळीस, राहणार गल्ली नंबर तीन, टिळेकर नगर, कोंढवा बुद्रुक, पुणे याच्या ताब्यातून एकूण चौदा लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांचा सातशे एकोणपन्नास ग्राम आफिम हा अंमली पदार्थ, पाच हजार रुपये किमतीचा एक मोबाईल फोन, दोनशे रुपयांची हँडबॅग, एक हजार रुपयांचा इलेक्ट्रॉनिक वजन काटा असा एकूण पंधरा लाख चार हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. वरील नमूद कारवाई ही माननीय पोलीस उपायुक्त अमितेश कुमार, माननीय सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, माननीय अपर पोलीस आयुक्त पंकज देशमुख, पोलीस माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री विवेक मासाळ, माननीय सहपोलीस आयुक्त गुन्हे एक गणेश इंगळे, माननीय सहपोलीस आयुक्त गुन्हे दोन राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक दोन गुन्हे शाखा पुणे शहरकडील पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, पोलीस निरीक्षक प्रशांत अन्नछत्रे, सहपोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक, पोलीस अंमलदार योगेश मांढरे, चेतन गायकवाड, संदीप शेळके, नितीन जगदाळे, युवराज कांबळे, दिनेश बॉस्टेवॉड यांनी केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.